नमस्कार, आठवडी बाजार या विशेष भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आज रविवार पेठेतील बाजारपेठेमध्ये आलेलो आहोत. आज नेमके फळभाज्या, पालेभाज्या यांची आवक कशी आहे, त्यांच्या दरामध्ये काय फरक पडलेला आहे, त्याचबरोबर किराणा माल असेल, या सर्वांचाच आज आढावा आपण घेणार आहोत. त्याचबरोबर श्रावण महिना संपलेला आहे, अमावस्याही झालेली आहे. आज रविवार, त्यात कोल्हापूरकरांच्या मटण चिकन या खवय्यांना ज्याची आतुरता लागलेली होती तो आज दिवस आलेला आहे आणि मटण चिकन याचेही दर नेमके काय आहेत या सर्वांचाच आज आपण आढावा घेणार आहोत. चला तर मग दर जाणून घेऊया.
माझं नाव नागाप्पा मल्लाप्पा जेऊर.
कुठून आलाय?
आम्ही टेंबलाईवाडी, विक्रमनगर.
कोणकोणत्या आणि त्याचे दर कसे आहेत?
सगळ्या आम्ही प्रत्येक भाजी विकतोय, तशी शेवग्या शेंगा विकतोय, आलं विकतोय, टोमॅटो विकतोय आणि फ्लावर आहे, डबू मिरची आहे, वाटाणा आहे, बीन्स आहे, मिरची आहे, आलं, गाजर.
त्याचे दर कसे आहेत?
तरी पावसामुळे दर थोडे वाढ आहे, थोडे कमी आहेत, स्थिर आहे दर.
सध्या मिरचीच्या दरामध्ये काहीशी वाढ झाल्याचं जाणवते, त्याबद्दल काय सांगाल?
हां, पावसामुळे आपली लोकल मिरची कमी झालेली आहे. लांबची मिरची तुमकूरवरनं येते मिरची जास्त, त्या मिरचीला दर आहे.
काय दर आहे साधारण?
60 रुपये किलो मार्केट.
फ्लॉवरचा दर काय आहे?
फ्लावर 12 गड्डे 300 रुपये किलो, 40.
आणि टोमॅटोच्या दरामध्ये काही वाढ झाली आहे, काय दर आहे टोमॅटोचे?
टोमॅटो जागेवर 30 रुपये, 35 रुपये जागेवर टोमॅटो आहेत किलो. इतर टायमाला काय आम्ही बाजारला विक्रीचे 30 रुपये, 40 रुपये विक्री मार्केटचे दर.
स्वाती तानाजी डोईफोडे, राहणार किनी.
कुठून आलाय? काय काय आहे?
आमचं आलं आहे 60 रुपये किलो. भुईमुगाच्या शेंगा आहेत 80 रुपये किलो. ते भोपळा आहे तो 70 रुपयाला एक आहे. पडवळ आहे ते 10 रुपयाला एक नग आहे. आणि काकडी आहे ती 40 रुपये किलो. आणि बीट आहे ती 10 रुपयाला एक आहे, एक नग. कारली आहे ती 40 रुपयाला किलो, पांढरी कारली. हे काळ्या ब्याचं घेवडा आहे तो 60 रुपये किलो आहे. भेंडी 60 रुपये किलो. आणि ढबू आहे ते 40 रुपये किलो आहे. परत मिरची आहे ती 60 रुपये किलो आहे, 80 रुपये किलो पण आहे. दोन आहेत. आणि भेंडी, टोमॅटो जरा आमचं जरा कमीही आहे, 20 रुपयाला किलो लावले.
टोमॅटो, त्यानंतर मुळा, शेवग्याच्या शेंगा.
मुळा 10ला 2 दिलेत. शेवगा आहे तो 50 रुपये किलो.
एकूण सगळ्या भाज्यांचा विचार करायला गेलं तर कुठल्या भाज्यांच्या दरामध्ये वाढ झाल्या?
वाढ झाल्या म्हणजे कारलं एक वाढ झाले, पांढरं कारलं, आणि आलं एक वाढ झाले, भेंडी बाकी आहे स्थिर आहे, स्थिर आहे.
बाकी सगळ्यांचे दर स्थिर आहे.
मोहम्मद हुसेन शेख. माझ्याकडे बिनीस आहे, मिरची आहे, वाटाणा आहे, मोठी मिरची आहे, वांगी आहे, टमाटर आहेत.
दर त्याचे काय काय आहेत सध्या?
टमाटोचा दर 40 रुपये किलो. मिरची आहे, मोठी मिरची आहे 20 रुपये पावशेर. बिनीस आहे 20ला पावशेर. वाटाणा आहे 60ला अर्धा, 120 रुपये किलो. वांगी आहे 20ला अर्धा.
सध्या वाटाण्याची आवक कशी आहे? मागच्या वेळी दर वाढ होते, सध्या कसे आहेत?
नाही, आत्ता नवीन वाटाणा आलं, महाग असते वाटाणा. जरा जुनं झालं का स्वस्त येते, मग ती 40 रुपये किलो येते. आता नवीन नवीन वाटाणा महाग येते, 120 रुपये किलो आहे वाटाणा. आता जाग्याला 110 आहे, आपण 120ने विकतो आहे.
नवीन असल्यामुळं आवक कमी जास्त काय?
आवक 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 कमी असते, कमी असतं खरं तर खायला टेस्ट असते. नवीन असते आणि त्यावेळेस लोक जादा खातात. स्वस्त झालं का ते गोड येत नाही, एवढं त्याला डिमांड नसते. मग ते नवीन नवीनमध्ये खायला टेस्ट असते एकदम ते.
मिरची जी विकताय त्या मिरचीच्या दरात वाढ झाल्या, कमी झाले, त्यांची आवक कशी आहे?
मिरची महाग आहे, मिरची महाग झाली आहे. 20 रुपये पावशेर मिरची आहे, 80 रुपये किलो आहे हिरवी मिरची.
आवक कमी आहे का?
आवक आहे, आवक खरं ती मिरचीच महाग आहे ते.
नाव सांग,
विलास केदारी सूर्यवंशी, कंदलगाव, चंद्राईनगर.
कुठून आलाय, काय काय आहे आपल्याकडे,
गवारी, श्रावण गेवडा, परत कवळा गेवडा आहे, गवारी, वरणा, मिरची.
प्रति किलो दर काय आहे
प्रत्येक किलो 100 ते 120 सगळ्याचेच.
सगळ्याचे? यामध्ये आवक कोणाची जास्त आहे, कमी आहे, दर कोणाची वाढीव आहे?
आता सध्या तरी पावसामुळे मॅडम आवक फार कमी झालेलं आहे. काय माला दर खूप वाढलेले आहेत. स्वस्त म्हटलं की फक्त कोबीज थोडं स्वस्त आहे. आणि गवारीमध्ये देशी गवारी 40ला पावशेर आहे, 40-50 रुपये.
गवारीच्या दरामध्ये काय फरक आहे?
बंदरी गवारी 20, 25, 30 रुपये पावशेर आहे.
वाढलेली आहे.
हा दर वाढलेला आहे मॅडम, पावसामुळे दर वाढले.
पालेभाज्या विक्रेते असलम बालेचंद भगवान, कोल्हापूर.
काय दर आहेत पालेभाज्यांचे?
पालेभाज्याचं आता जरा सण संपल्यामुळे दर हां, कोथमीर 20 रुपये आहे, मेथी 20 रुपये झालेली आहे, शेपू 10 रुपये आहे, पुदिना आता 5 रुपये 10 रुपये मिळते.
वाढले. आणि शेपू,
शेपू 5 10 रुपये, मेथी 20 रुपये.
मेथी,
माझं नाव विकास तानाजी डेफोडे, राहणार किने. कांदे बटाटा व्यवसाय आमचा.
का बटाट्याचा सध्याचा दर काय आहे
बटाटा सध्या दर 30 रुपये किलो आहे.
आणि कांदे?
मोठे कांदे 25, लहान कांदे 20 रुपये.
दरामध्ये काही वाढ झाली आहे, कमी झालेत?
थोडी वाढ झाली आहे, 4-5 रुपये.
आवक कशी आहे कांद्याची असेल किंवा बटाट्याची?
कांदे 60-70 गाड्या म्हणजे मोठ्या ट्रक आणि बटाटे एक 30भर.
Bharti Nagesh Jadhav, गडमुडशिंगी.
कुठून आलाय? काय काय आहे तुमच्याकडे?
आमच्याकडं वरणा आहे, दोडका आहे, ज्वारी, खिरीचं गहू आहे.
काय दर आहे वरण्याचा?
20ला पावशेर, 30ला अर्धा आहे.
गावाकडचा वरण.
होय, गावाकडचा वरण.
त्यानंतर खिरीच्या गव्हाचा दर काय आहे?
30 रुपये पावशेर आहे.
आणि हे
ज्वारी 4 किलो.
40 रुपये किलो.
होय.
मी शीतल सुरेश जंगटे.
कुठून आलाय? काय काय आहे तुमच्याकडे आणि प्रत्येकाचे दर सांगा.
आमच्याकडे सर्व प्रकारचे डाळी, कडधान्य आहेत. आपल्याकडे तोडा 110 रुपये, मुगडा 110 रुपये, मसुडा 90, हरभरा जरा वाढले, 85 रुपये झाले. खपली गहू आहेत आता गणपतीला, शेंगदाणे आहेत, पोहे आहेत, रवा आहे, गूळ आहे.
प्रति किलो काय दर आहेत त्यांचे?
तरी हरभरा आता 85 रुपये आहे, गूळ 50-55 आहे.
आणि खिरीचे गहू,
खपली गहू, खिरीचे गहू 110 रुपये किलो आहेत.
शेंगदाणे,
शेंगदाणे 110 रुपये किलो आहेत.
रवा, पोहे,
रवा 40, पोहे 55, साखर 43-44.
साखर. किराणाचे दर जाणून घेऊया. नेमके किराणाचे दर काय, नाव सांगा.
माझं नाव शिवाजी कारंडे, आदित्य स्टोअर्स, रविवारपेठ, कोल्हापूर.
काय काय किराणामध्ये सध्या दरवाढ झाली आहे, आवक कशी कशी आहे, ड्रायफ्रुट्स असतील, त्याचबरोबर मसाले पदार्थ असतील.
हा, ड्रायफ्रूटचे दर स्थिर आहेत. मी कमी जास्त होतात ह्या आता सीझन सुरू झाला ना, गणपती दिवाळी वगैरे, त्यामुळे दर कमी जास्त होतात. तेलसुद्धा आता मार्केटला स्थिरच आहेत.
बाकी डाळींचे दर
डाळी दर उतरलेले आहेत.
कोणत्या कोणत्या डाळींचे दर?
तूर डाळीचे दर उतरलेले आहेत. 120-125 रुपये किलो झालेले आहेत आता सध्या.
बाकी मसाले पदार्थ असतील त्यांचे दर काय आहे?
मसाले काय गेले तसे आहेत सध्या ते.
त्यामध्ये नारळाचे दर काय काय आहेत सध्या दर?
नारळ दर वाढलेले आहेत खूप. 40 रुपये तर कमीत कमी दर आहेत.
40 रुपये दर आहे.
40-35 रुपये दर आहेत. हां, खोबरेल तेलाचे दर वाढलेले आहेत.
काय आहेत साधारण?
साधारण बाटली 42ची होती, ते आता 60 रुपये 55 रुपये झालेले आहे.
सर्वसामान्यांना आता खोबरेल लावायचं
लावायचं अवघड झालेलं आहे जरा आता.
माझे नाव सईद बागवान.
कोणकोणती
आपण सफरचंद विकतोय, मोसंबी, चिक्कू, सर्व प्रकारची फळे विकत आहे.
काय दर आहेत सध्या?
सध्या सफरचंद कमी रेट झालेत, 100 रुपये किलो, 70 रुपये किलो, 80 रुपये किलो.
बाकीची फळं,
बाकीची मोसंबी 60 रुपये किलो,
चिकू,
चिक्कू बी 50-60 रुपये किलो.
डाळिंब
डाळिंबचा दर जादा आहे, 150-200 रुपये किलो आहे.
वाढ झालेली आहे.
हां, डाळिंबमध्ये 4-5 वर्षापासून एकच रेट आहे, 150 ते 200पर्यंत.
आणखी कोणती कोणती फळं? केळींचा दर काय आहे सध्या?
केळींचं रेट कमी आहेत, पावसामुळं केळांचं नुकसान झालं आहे, त्यामुळं केळाचा दर कमी आहे, 15-20 रुपये डझन आहेत.
पेरू कसा आहे सध्या?
पेरूची बी आवक भरपूर आहे, पेरू खूप स्वस्त आहे, 20 रुपये 30 रुपये किलो.
कुंतन दत्तात्रय आयवाळे, शिवाईपेठ.
कुठून आलाय? काय काय सणानिमित्त काय काय साहित्य आहे तुमच्याकडे?
हे खपली गहू, करडे, घोगऱ्या, ओटी सामान, कुकडे आणि हरताळक्या बाहुल्या.
काय काय दर आहेत नेमके?
70 रुपये अर्धा किलो खपली गहू, 140 रुपये किलो.
आणि
आणि ते घुगऱ्याचे 20 रुपये, करडे 20 रुपये, ओटीचं सामान 10 रुपये आणि हे कुकडे एक 10 रुपये.
हरतालिकाला लागणाऱ्या ज्या मूर्त्या आहेत त्यांचे दर काय आहेत?
त्या 100 रुपये, 80 रुपये असे आहेत.
असे आहेत का? आणि हे लोटकी वौसा गौरी.
हे 30 रुपयाला एक, 50 जोडी. ओसा गौरीचा.
माझं नाव जोहेब गफूर थोडगे आहेत आणि हे नदीचे मासे आहेत. ह्या माशाचा दर आज कटला जे आहे ते 200 रुपये आहे आणि पालू मासा 160 रुपये आणि टाकळी मासा जे आहे, ज्याला आपण पंकज म्हणतो, तो मासा 150 ते 160 रुपयापर्यंत आहे. आणि दुसरा आरसी आहे आणि पाबदा आहे, ज्याला आपण वंज म्हणतो, ते 300 320 रुपये किलोपर्यंत आहेत.
नदीच्या माशांच्या दरामध्ये काही वाढ झालेली आहे का?
नाही, रेग्युलर जेवढे आहेत तेवढेच रेट आहेत.
दरामध्ये वाढ स्थिरच आहे दर.
नाही नाही, स्थिर आहेत दर.
मुदस्सर रियाज होबळे माझं नाव आहे. चिकनचा दर आहे 160 रुपये KG आहे. भाता काढलेलं म्हणजे डायरेक्ट स्किन काढलेलं आणि स्किनसहित आहे 130 रुपये KG आहे.
काही वाढ झाली आहे, कमी झालेत, कसं आहे?
आता कसं श्रावण महिना संपल्यामुळं आता गिऱ्हाईकाला या मार्केटला गिऱ्हाईक फुल आहे.
दरात वाढ झाली आहे का दर आहे असे स्थिर?
नाही, मिडियम आहेत दर, आहे राहिल्यात व्यवस्थित. हां.
आवक बऱ्यापैकी होती. गेल्या 8 दिवसापूर्वी श्रावणात मासे होते, परंतु अचानकच कालच्या सोमवारपासून वातावरणमध्ये बदल झाल्यामुळं माशाची आवक घटली. परंतु कालच्या शुक्रवारपासून माशाची आवक चांगली असल्यामुळं, म्हणजे मध्यम याच्या असल्यामुळं जरा माशाचे दर चढेच होते. परंतु आपले कोल्हापूरकर श्रावण संपल्यामुळं आज माशाला, मटण आणि चिकनला खूप गर्दी मोठ्या प्रमाणात होती.
दर काय आहे सध्या?
सुरमईचा साधारणतः फ्रोझन सुरमई 600-700, ताजी सुरमई 1000, 900, 800 अशी रेट आहे. कोळंबी आहे छोटी मोठी, छोटी कोळंबी 320, मोठी कोळंबी 500. त्यानंतर बांगडे 300 रुपये किलो होते, सौंदळे होते, बोंबील होते, असे सगळ्या प्रमाणात मासे होते. परंतु म्हणावे तेवढं इतका माशाचा वातावरण खराब असल्यामुळं इतका जोर नव्हता, परंतु कस्टमर खाणारे खवय्ये कोल्हापूरकर असल्यामुळे खूप होते मोठ्या प्रमाणात.
दरात वाढ झालेली आहे की घट आहे?
मध्यम आहे, म्हणजे इतके हाय पण नाही किंवा एकदम कमी पण नाही, मध्यम आहे, कारण वातावरणच चांगलं नाही.
आठवडी बाजारमध्ये रविवार पेठेमध्ये आपण असतील, फळभाज्या असतील यांचे दर जाणून घेतले. पालेभाज्यांमध्ये काहीसे दरवाढ झालेली आहे, आवकही चांगली असल्याचं आपल्याला जाणवलं. त्याचबरोबर फळभाज्यांमध्ये इतर फळभाज्यांचे दर जरी स्थिर असले तरी त्यामध्ये गवारी असेल, वाटाणा असेल यांनी मात्र शंभरी गाठल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. किराणा मालामध्ये आपण सर्वच किराणाचेही दर जाणून घेतले. त्यामध्ये आपल्याला खोबऱ्याचे दर मात्र अजूनही वाढीव असल्याचं चित्र पाहायला मिळालं आणि त्याचाच परिणाम हा खोबरेल तेलाच्या दरावरती झाल्याचंही आपल्याला माहिती मिळाली. त्याचबरोबर आपण आज मटण मार्केटमध्ये आलो होतो. मटण असेल, चिकन असेल यांचेही दर आता स्थिर आहेत. आज श्रावण संपल्यामुळं मटण मार्केट मात्र फुलल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. एकूण बाजारपेठ असेल, मटण मार्केट असेल, मच्छी मार्केट असेल, या सर्वच ठिकाणी ग्राहकांमधून समाधान व्यक्त होत असल्याचं चित्र पाहायला मिळालं. TV next मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, सोबत वैभव चौगले.